जय शिवराय मित्रांनो, कसे काय तुम्ही, बरे आहेत ना? तर सुरुवात आपली खूप लेट झालेली आहे. तर मोठा एक प्रॉब्लेम झाला होता आज सकाळी, त्याच्यामुळं आपल्याला 10 वाजले लॉग इन करायला. तर प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे. आपल्या गाडीची चावी हरवली होती, अख्खं घर तपासलं आणि शेवटी ती भेटली कुठं कपाटाच्या आतमध्ये. माझ्या लहान पोरीची कमाल आहे, कार्टून आहे एक नंबरची माझी लहान मुलगी. तर ठीक आहे, जाऊ दे. आता सुरुवात झालेली आहे आपली, 10 वाजता ट्रिप पडली आपल्या, कंप्लीट केली आहे. 49 रुपयाची ट्रिप होती. तर आता आपण कॉर्नर हवेत येते. तर मी 4 ट्रिपा सोडलेल्या आहेत सकाळपासनं आणि चारीच्या चारी सिंगल लोक होते आणि त्यातले दोघं तिघं तर कॉलेजचेच होते. तर हे सगळे बाईक taxi यूज करणारे आहेत मित्रांनो भविष्यात. कारण आता आपलं कसं 40 रुपये झालं आता इथून फेर 2 किलोमीटरला 40 रुपये, ठीक आहे. तर आता 20 ते 25 रुपये ते लोक बाईक taxi ने येतील. तर जवळजवळ त्यांचे 10 ते 15 रुपये रिक्षाने आपल्या रिक्षाला जास्त जातील. तेच लोक 10-15 रुपये वाचवण्यासाठी बाईक taxi चा प्रवास करू शकतील. तर असं आहे की फरक हा पडणार आहे. आणि 2-3 वर्षापूर्वी जी बाईक taxi चालू होती, ठीक आहे, तर त्यावेळेस गाड्या कमी होत्या मित्र, त्यामुळं भागून जायचं. तरी पण बरेच आंदोलनं केली तेव्हा कुठं ते बंद झालं. कारण सांगतो की बाईक taxi कार आपल्या कायद्यात बसत नव्हती, तर आता कायद्यातच बसवली आहे सरकारनेच, कायद्यात बसवली आहे बाईक taxi ला, त्याच्यामुळे खरा प्रॉब्लेम होणार आहे आता इथून पुढं. तर 40 रुपयाच्या ट्रिपमध्ये पण कस्टमर लोक बघा स्वीटमध्ये थांबव, इकडं थांबव, तिकडं थांबव, काय करायचं सांगा तुम्ही. ठीक आहे, थांबलोय खरं. वरतून मला हिंदीतून बोलते मॅडम, म्हणलं हिंदीत काय बोलण्याचं कारण आहे रिक्षावाल्यांना? नाही म्हणली फेस कटिंग तुमचं तसं आहे ना. आता एवढं ऐकून पण Pankaj More शेवटी थांबलाच या कस्टमरसाठी स्वीटमध्ये 5 मिनटं, ते पण 5च मिनटं थांबा मी आले, 40 रुपयाची ट्रिप आहे. तर ठीक आहे म्हणलं जाऊ द्या आता, चांगलं आहे कस्टमर पण काय नाही. आपली बुक आहे गाडी.
ती वाली.
नाही ते तिथं कोण नाही, तिकडं त्या साईडने घ्या तुम्ही तिकडून पलीकडे. तर असं सीन असतो मित्रांनो. आता हे कस्टमर बघा, यांना माळसकान चौकमध्ये 30-40 रुपयाची ट्रिप होती.
तर ठीक आहे, बघू कधी येतात कस्टमर, अजून काय करू शकतो आपण. तर तुमचा भाऊ आता अडकला होता ट्रॅफिकमध्ये, ते पण अशा तशा नाही. तर झालं असं की मी चाललो होतो छत्रपती चौकातून आपल्या घराकडं आणि तेवढ्याची ट्रिप पडली मेट्रो स्टेशन. मी म्हणलं चला मेट्रो स्टेशन, 87 रुपये दाखवले. माझ्या मनात होतं की जाऊ का नको, जाऊ का नको. शेवटी मी 1 किलोमीटरचा पिक करून कस्टमरला 1 किलोमीटर जवळजवळ गेलो. ठीक आहे, मला दाखवतानाच आता आता उचललं कस्टमरला, बसवलं, OTP टाकला, तर मला म्हणते मेडिकलमध्ये थांबवा. मी म्हणलं ठीक आहे चला थांबवतो, काय नडी अडचणी असतात लोकांच्या. थांबवलं बरं का तिथं 5 मिनटं. मग तिथून पुढं आकुर्डी चौकात आलो तर एवढं ट्रॅफिक दिसायला लागलं पुढं, 15 मिनटं एक्स्ट्रा, 20 मिनटं एक्स्ट्रा. आणि गेलो, मी म्हणलं मॅडमला दुसऱ्या रूटनी जाऊ घेऊ का, ती म्हणली घ्या. पण मी नशीब मी दुसऱ्या रूटनी घेऊन नाही गेलो, त्याच रूटनी गेलो. एवढ्या ट्रॅफिकमधून घेऊन गेलो मित्रांनो. मी मेट्रो स्टेशनला उतरलं, आपल्याला काही भेटलं नाही, त्याचं वेटिंग नाही काय नाही, जे आहे ते 87 रुपये प्लस ते आपण 87 रुपये. आणि त्याच्यात पण एवढ्या ट्रॅफिकमध्ये अक्षरशः, हां ट्रॅफिक का झालं तर तुम्हाला सांगतो की मोर्चा काढला होता. आता हे पोलिसांचं काम आहे की बाबा अशा मोर्चांना तुम्ही परमिशनच का देता जिथं ट्रॅफिक होईल, अशा अशा चौकामध्ये तुम्ही ट्रॅफिक म्हणजे कशाला परमिशन देता, मला तेच कळत नाही. पोलिसांचं चुकतं मित्रांनो. आता हे तुमचा मोर्चा आहे ना बाबा, कुठेतरी आंदोलन करा, धरणे आंदोलन करा, एका जागेवर बसून परमिशन द्या. एवढ्या गाड्या असतात रोडवर, अक्षरशः तुम्हाला सांगतो लोकांचे 20-20 30 काय गेलेले आणि लोक अक्षरशः पोलिसांसमोर दयामाया हे करतात की बाबा मला जाऊ द्या, तिथं जायचं मला अर्जंट आहे, असं आहे तसं आहे. पण काय नाही, मिसमॅनेजमेंट आहे तुमचं सगळं पोलिसांचं, बाकी काय नाही. आता मला माझं स्वतःचं नुकसान सांगतो तुम्हाला, मी 80 रुपयाची तिथून ट्रिप उचलली पण मी जाऊ शकलो नाही तिथून. माझं पर्सनली 80 रुपयाचं नुकसान प्लस माझे तिथं 20 मिनटं गेले एक्स्ट्रा, त्याचं ते वेगळं नुकसान. तर आता हे सगळे असे माझं तर किरकोळ आहे, बऱ्याच लोकांचं असं कितीतरी नुकसान झालं असेल. तर ठीक आहे मित्रांनो, तुम्ही माझ्यासारखंच कोण कोण या ट्रॅफिकमध्ये अडकलं कमेंट करून मला नक्की सांगा, का मी एकटाच येडा होतो की अडकणारा असा. आता कधी सांगतो तुम्हाला टाइम, दुपारी 12 ते 1च्या दरम्यानचं सांगतोय. कोण आहे आपले सबस्क्रायबर बघूया तिथं अडकणारे माझ्यासारखे. मी एकतर एवढं लांब जात नाही कधी कधी, पण कधी कधी जातो ते असं नाटक होतं. एकतर MT यावं लागतं, नाहीतर मी असं ट्रॅफिकमध्ये अडकतो तुमचा भाऊ. चला एक छोटीशी ट्रिप उचलली आहे, बघू कंप्लीट करायची, नाहीतर जातो घरी जेवण करतो जरा.
तर काय काय कस्टमर भारी भारी भेटतात बघा. आता मी लोकेशनला येऊन थांबलोय, आतमध्ये मस्त रसमलाई पिती, मला म्हणते थांब, माझ्या समोर ऑर्डर दिली त्यांनी परत. तर मी बसलो इथं आणि ते मस्त जाऊ दे, ते काय करणार. पण तुम्हाला ज्यावेळेस तुम्हाला गाडी बुक करायची आहे त्यावेळेस तुम्ही रोडवर येऊन बुक करत जावा, कारण ड्रायव्हर म्हणजे कोण टाइमपास करण्याची गोष्ट नाही आहे, त्याचा पण वेळ जात असतो. आता काय करू, वाट बघू का? गाडी बंद पण नाही करू शकत, कारण माझा हात दुखतो एकतर गाडी चालू करायला. गाडी चालू आहे मस्त माझी, कस्टमर मला म्हणते थांबा आम्ही जरा खाऊन पिऊन येतो. तर ह्याच्या अगोदर एक कस्टमर होतं, आपण जे DY पाटीलच्या पुढून आणलं होतं, त्यांना PNG समोर ड्रॉप केलं. तर PNG बंद होतं, तर ते मला म्हणले की मला परत पुनावळ्यात सोडा. पुनावळ्यात पण गायकवाड नगरमध्ये होतं, पण गायकवाड नगरमध्ये आपण काय गेलो नाही, कारण म्हणलं मॅडम तुम्ही दुसरी गाडी बुक करा. ठीक आहे. तर चाफेकर चौकात होतो आपण, वैतागलो होतो, ट्रिपच पडत नाही, चहा घेतला तिथं. तिथून आलं एक ऑफलाईन बुकिंग, चिंचवड स्टेशनला सोडलं, 60 रुपये सांगितले, 50 रुपये कस्टमरने आपल्याला दिले. आणि तिथून मग आपल्याला ट्रिप पडली, क्वीन्सटाऊनच्या इथं होतो मी, तिथून ट्रिप पडली आपल्याला रामनगरची. रामनगरला ड्रॉप केलं आणि जी कस्टमर होती त्यांचेच नातेवाईकांसाठी आपल्याला त्यांनी ऑफलाईन बुकिंग कन्वर्ट केली ती त्यांना सोडलं. जय माता दी दुकान आहे, बुक स्टॉल आहे जय माता दी आकुर्डी गावात मेन रोडवर, तिथं ड्रॉप केलं. त्यांचे 52 आणि अगोदरचे 62. तर असं करून आहे, व्यवस्थित झालेलं आहे काम सध्या तरी. पण आज मला असं वाटतंय अजून मला किती ट्रिप मारायच्यात बघा, 15 आणि 5 20, 7, 7 जवळजवळ 7 ट्रिपा मारायच्यात आणि स्ट्रेच करावं लागणार आहे. म्हणजे आज आपल्याला जास्त वेळ काम करावे लागणार आहे. तरी टार्गेट आहे आपलं कंप्लीट करायचं आहे आपल्याला, त्याशिवाय आपल्याला घरी नाही जाता येणार. बघू आता आकुर्डी गावात आहे, पडू दे इथून कुठली तरी. तर मला उबेरला सांगायचं आहे की बाबा तू जे पैसे पुढं करतोय ना, मग समजा आता 45 रुपये आणि 60 पैसे झाले, तर कस्टमर आहे ना देत नाही पैसे बरं का उबेर. तर तू ते पैसे एकतर पूर्ण अमाऊंट देत जा, नाहीतर मग असलं देत जाऊ नको 40 पैसे आणि 50 पैसे. कस्टमरला देऊ वाटत नाही, त्यांचा रिस्पेक्ट, त्यांचा इगो हर्ट होतो जर मागितले तर आपण.
तर पहा मित्रांनो की मेट्रो आपली भक्तिशक्तीपर्यंत येणार होती, तुम्हाला माहिती आहे, येणारच आहे. आता तिथून ते मेट्रो जाणार आहे रावेतला, रावेतवरून जाणार आपल्या मुकाई चौकात, तिथून जाणार ती पुनावळे, पुनावळे करत भूमकर चौक, भूमकर चौकातून वाकड, तिकडून पिंपळे सौदागर, पिंपळे गुरव, असं करत करत नाशिक फाटा आणि तिकडून ती मोशीतर्फे चाकणला जाणार आहे. तर सगळं कवर होणार आहे एवढे. तर फायनली आपल्या 22 ट्रिपा मारून झालेल्या आहेत आणि बिझनेस झाला आहे 1352 प्लस 220, CNG 270 आणि मायनस एक्स्ट्रा म्हणजे एक्सपेन्सेस, म्हणजे जो खर्च आहे एक्स्ट्रावाला, तर तो 100 रुपये जर पकडला तरी आपल्याला आजच्या 1200 रुपयाचा प्रॉफिट राहतं आहे मित्रांनो. तर आज आपण टोटल जवळजवळ 8-8.5 तास काम केलेलं आहे आणि ठीकठाक काम झालेलं आहे. जास्त म्हणजे कमी वेळेत ठीकठाक काम झालेलं आहे, चांगलं नाही म्हणता येणार, कारण हे 350, 1350, 1352, हे 1452, 1552, म्हणजे 1500 क्रॉस गेलेला. ठीक आहे. तर आज जरा थोडे खराब एक्सपिरियन्स आले. सुरुवातच आपली जवळजवळ आज आपण 10, 10:15ला लॉग इन केलं, कारण माझे लहान मुलगी आहे, तिने डायरेक्ट माझी चावी, गाडीची चावी डायरेक्ट मम्मीच्या कपाटाच्या आतमध्ये ठेवली आणि ते मी अख्खं घर पालथं घातलं तेव्हा कुठं मला ते सापडले. तर असा उशीर झाला. वरतून आपण 12 ते 1च्या दरम्यान आपण ट्रॅफिकमध्ये अडकलो होतो पिंपरीमध्ये. भरपूर वेळ गेला आपला, फालतू वेळ गेला. बिल तर वाढलं नाही, ते 87चे 87 तेवढेच, त्यातले पण वरचे पैसे त्या लेडीजने दिले नाही आपल्याला. वरतून तिथे गेल्यावर एवढ्या ट्रॅफिकमध्ये कधी 500ची नोट काढते, कधी 200ची नोट काढते. मी तिच्यासाठी मेडिकलमध्ये थांबलो. तिला कळायला पाहिजे ना की बाबा मेडिकलमधून सुट्टी घ्यायची आहे. त्याच्यात एवढी आपदा झाली माझी तिथं. सिंगल रोड चालू होता, त्याच्यातच इकडून आउटसाईडनी गाड्या येणार, रॉंग साईडनी येणार, इकडून जाणार, त्यात पोलीस मागं, त्यात एकदा 200ची काढायला, एकदा पण तिला म्हणतोय QR code द्या, QR code द्या, मी माझे पेमेंट करतो. नाही म्हणते, माझं अकाउंट बंद पडले. अरे जाऊ दे म्हणलं, चला. तर तो एक्सपिरियन्स एक झाला. अजून 2-3 असेच एक्सपिरियन्स आले वेगळे वेगळे, लय विचित्र विचित्र. तर दिवस ठीकठाक नव्हता आपला आजचा. तर जाऊ द्या, आजचा एंड जो आपला एंड चांगला झाला. 20 ट्रिप आपण 22 ट्रिपा मारू शकलो, इन्सेंटिव्ह घेऊ शकलो. तर धन्यवाद मित्रांनो. असाही दिवस असतो. आजचा आपला 5वा दिवस आहे, कारण हा 5वाच दिवस आहे धंद्याचा. काल आपण सुट्टी घेतली होती, चौथा दिवस कालचा, आजचा 5वा दिवस, उद्या 6वा दिवस आपल्या जो चॅलेंज घेतला आहे आपण त्याचा. तर ठीक आहे मित्रांनो, इथपर्यंत आपला जर व्हिडिओ तुम्ही आपला व्लॉग बघितला असेल, काही शिकायला भेटलं असेल, आवडला असेल, लाईक करा, शेअर करा. नवीन भेट देत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.